सर्वांना नमस्कार. आज बीडमध्ये छत्रपती शिवाजी महाराज या क्रीडांगणामध्ये ओबीसीचा महाएल्गार मेळावा होत आहे. या मेळाव्यासाठी ओबीसी नेते छगन भुजबळ, मंत्री पंकजा मुंडे, आमदार धनंजय मुंडे, प्रकाश शेंडगे, गोपीचंद पडळकर हे ओबीसीचे नेते या ठिकाणी सभेला उप प्रमुख उपस्थित राहणार आहेत. ओबीसी बांधवांना ते संबोधित करणार आहेत. या सभेला जो मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू केलं, तो जी आर काढण्यात आला. त्या जी आरला विरोध करण्यासाठी हा ओबीसीचा महाएल्गार मेळावा बीड येथे आयोजित केलेला आहे. मंत्री पंकजा मुंडे यांचा आणखी या मेळाव्यासंदर्भात येण्याचं नक्की काय आणखी आपल्यापर्यंत माहिती मिळालेली नाही, पण एकंदरीत चार वाजता या सभेला ओबीसीचे सर्व नेते उपस्थित राहण्याची शक्यता आहे. ओबीसी बांधव हळूहळू या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे.